मी तर सुकी मुगाची डाळ बनवते. डाळ घेतली मुगाची, पिवळी डाळ. हिला आता स्वच्छ धुवून घेऊ आपण. आता डाळ धुवून घेतली मी, हिला थोडी वेळ आपण पाण्यामध्ये राहू देऊ. इथं आता कढई ठेवली मी, इथं तेल टाकूया. इथं आता मी थोडंसं जिरं आणि थोडंसं लसूण घेतलंय, हे पण टाकूया याच्यात. आणि हिरव्या मिरच्या घेतल्यात बारीक चिरून, परतून घेऊ याच्यामध्ये मिरच्या. इथं आता लसूण आणि मिरच्या चांगल्या परतल्या. त्याच्यात मी कांदा घेतला एक चिरून आणि एक कोथिंबीरच्या काड्या आहेत कवळ्या, हे पण टाकूया याच्यात. आणि याला आता परतून घेऊ कांद्याला आपण चांगला. आता कांदा परतून घेतला, याच्यात मी टमाटर घेतले, टमाटर टाकूया आणि हा कढीपत्ता हे पण असं मिक्स करून घेऊ. ह्याच्यात आता चवीपुरतं मीठ टाकूया आणि टमाटर मऊ होऊ देऊ. आता इथे टमाटे पण चांगले परतून घेतले. इथे मसाला घेतलाय मी, हळद, धनिया पावडर, थोडासा गरम मसाला आणि थोडीशीच लाल मिरची घेतली आहे. हिरव्या मिरच्या टाकल्यात म्हणून. तुम्हाला किती तिखट आवडत असेल तसं तुम्ही घेऊ शकता. मसाला आता परतून घेऊ. आता इथे डाळ टाकूया आपण मुगाची आणि असं मिक्स करून घेऊ सगळं आपण डाळ. आणि थोडंसं याच्यामध्ये डाळीला आपण परतून घ्यायचंय. आता याच्यात आपण कोथिंबीर टाकूया आणि मिक्स करून घेऊ. आणि आता याच्यात आपल्याला पाणी टाकून थोडंसं शिजवून घ्यायचं, म्हणजे थोडंच पाणी टाकायचंय. डाळ आपल्याला अशी गाळ नाही करायची आहे, शिजली पाहिजे, अशी मोकळी पण झाली पाहिजे. आणि हिला आता झाकण आपण लावून शिजवून घेऊ. हे बघा आपली झाली आता मुगाची डाळ, शिजली पण आहे अशी. हे बघा आता गॅस बंद करूया. तयार आहे आपली मूग डाळची सुकी भाजी. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा.